आज आपण एम एम आर डी ए आणि टी डी एम सीचे सर्व अधिकाऱ्यांबरोबर आपलं जे रिंगरोडचं चा काम चालू आहे त्याची पाहणी करण्याकरिता आलेलो हो। आहोत विशेष करून याच्यामध्ये सात सेगमेंट आहेत आणि एक जे मोठा सेगमेंट आहे सेगमेंट तीन ते दुर्गाडीवरून मोठा गावपर्यंत त्याची पाहणी सध्या चालू आहे जे आपण दुर्गाडीवरून जे आपला हे गोविंदवाडी बायपास आहे त्या कामाची पाहणी केली त्याकरिता एम एम आर डी एला सूचना दिलेली आहे आणि एम एम आर डीने प्लॅनिंग केलेली आहे की पुढचे डेड दोन महिन्यात ते पूर्ण कॉन्क्रीटीकरणचे काम ते करून मोकळे करून देणार आम्हाला त्याचबरोबर पुढचे जे सेगमेंटचे से काम आहे त्याच्यामध्ये लँड ॲक्विजेशनची जबाबदारी के डी एम सीची आहे म्हणजे आपण लँड हँडओव्हर करतो एम एम आर डी एला आणि संयुक्त विद्यमानाने आपण काम करत असतो त्याकरिता एम एम आर डी एसोबत जिथे जिथे लँडची अडचण आहे त्या करण्याकरिता आम्ही आज पाणी करतो आहे त्याच्यामध्ये काही रेल्वेचे पोर्शन्सचे लँड आहेत काही खाजगी जमीन आहेत काही ठिकाणी पुनर्वसनची पण गरज लागेल त्याकरिता आजची पाणी सुरू आहे जे काही हर्डल्स आहे त्याच्यापैकी बरेपैकी आपण सॉल्व्ह पण केलेले आहे म्हणजे जवळजवळ पन्नास टक्केपेक्षा जास्त जमीन आपण हँडओव्हरही एम एम आर डीला केलेली आहे उर्वरित जागाची पाणी पण आज आपण करतो आहे आणि काही सॉल्व होण्यासारखे आहे ते पण आज चर्चा करून आपण सॉल्व करतो आहे आणि काही ठिकाणी आपण चर्चा करून जे लँड ओनर्स आहेत त्यांच्यासोबत ते, ते आपण ॲक्विजिशनचे प्रोसेस करून ते आम्ही ताब्यात घेऊन एम एम आर डीला हँडओव्हर करणार आहोत कदाचित पुढच्या डेड दोन महिन्यात त्याच्यामध्ये पण प्रगती आपल्याला दिसेल आणि आपलं जे एम एम आर डीचं जे रिंग रोडचं काम आहे त्याच्यामध्ये सेगमेंट वन टू सेगमेंट सेवन आणि पुढचे एक सेगमेंट एट पण आहे त्या सगळे कामाला गती देऊन आय थिंक एम एम आर डीच्या इथे सीई एसई सिव्ह सर्जन आहेत तेही कामाची पाहणी करत आहेत ते जलद गतीने कंप्लीट करून नागरिकांसाठी काही पॅचेस लवकरात लवकर त्या सोपन करता येईल याचा आमचा उद्देश आहे करण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे Uh, सध्या आम्ही असा विचार करतो की पुढचे दीड दोन महिन्यात जे लँड ॲक्विशनचे इशूज आहेत ते कम्प्लीट सॉल्व्ह करून एम एम आर डीला हँडओव्हर करू आणि जसे जैसे, जैसे हँडओव्हर यांना करत जाणार तसे तसे त्या त्या पॅचमध्ये ते काम करत जाणार आणि मग नंतर त्याचं काम पूर्ण राहील आय थिंक त्यांना पुढे सात आठ महिने तरी लागतील असा माझा अंदाज आहे पण बिफोर मॉन्सून्स हे पॅच कसे पूर्ण करता येईल याच्यावर आम्ही प्रयत्न करतो